महाशिवरात्री निमित्तानं केडगाव येथील संदीपदादा युवा मंच व अध्यक्ष भूषण गुंड यांच्या वतीनं धर्मवीर संभाजी महाराज यांचं शौर्य व जीवनगाथेवर आधारित असलेला छावा चित्रपट केडगावमधील नागरिकांच्यासाठी 5 गोडाऊन प्रांगणात दाखवण्यात आला. यावेळी 4 ते 5 हजार महिला, पुरुष, बालक उपस्थित होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील होणाऱ्या अत्याचाराचं क्षण पाहताना महिलांच्या डोळ्यातील अश्रू अनावर झाले. यावेळी मंचाचे अध्यक्ष भूषण गुंड, दत्ता कोतकर, रामदास काकडे, सागर सातपुते, महेश सरोदे, भैया सातपुते, सचिन सरोदे, अभि ठुबे, प्रथमेश शिंदे, सनी थोरात, सचिन काकडे, अमोल सातपुते, संकेत सातपुते, गणेश साळुंके, ऋषी ठुबे, दीपक ठोंबरे, शुभम कोतकर, शिवम ठुबे, सार्थक गुंड, ओंकार गुंड, करण परदेशी, अभि काळे आदी उपस्थित होते.
गावामधील शाहूनगर परिसरामध्ये संदीपदादा कोतकर युवा मंचाच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांच्या आणि सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून धर्माचा प्रचार कसा करता येईल या हेतूने आणि धर्मासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान किती मोलाचं होतं हे दाखवण्यासाठी परिसरातील सर्व माता भगिनींसाठी, नागरिकांसाठी या ठिकाणी हा छावा पिक्चर चित्रपट या ठिकाणी सर्वांना उपलब्ध करून देण्यात आला. यामागे एकच भावना होती का प्रत्येक घराघरामध्ये महाराजांचं जे काय बलिदान आहे ते आपल्यासाठी किती मोलाचं होतं हे सर्वांना कळालं पाहिजे. या भावनेतून आम्ही या ठिकाणी हा चित्रपट दाखवला. इथून पुढच्या काळात देखील अशाच प्रकारचे कार्यक्रम सर्व केडगावमध्ये घेतले जातील आणि सर्व नागरिकांनी या आजच्या उपक्रमाला जो काय प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.
आज केडगाव येथे संदीप दादा कोतकर युवा मंच व भूषणदादा गुंड यांच्यामार्फत संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित छावा चित्रपट दाखवण्यात आला. हा छावा चित्रपट दाखवण्यामागचा एकच हेतू की संभाजी महाराजांनी व शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य निर्मिती केली होती, या स्वराज्याची जे एक फौज तयार केली होती आणि त्या स्वराज्य निर्मितीत त्यांना जे कष्ट भोगावे लागले, त्यांनी जे आपल्या सर्वांसाठी सर्व 18 पगड जाती 12 बलुतेदार घेऊन जे स्वराज्य निर्माण झालं, हे सर्वांचे जे कष्ट होते हे सर्व एक लोकभावनेत लोकांपर्यंत पोहोचायचे होते. या अनुषंगाने आज केडगाव भागात हा पिक्चर भूषण दादा गुंडे यांच्या मार्फत घेण्यात आला. त्याबद्दल मी त्यांचे सर्वात आधी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि इथून पुढेही त्यांनी असे कार्यक्रम घेत जावा ही मी त्यांना विनंती करतो. जय शिवराय, जय श्रीराम.
आज केडगावमध्ये छावा पिक्चर चित्रपट दाखवण्यात आला. मूळ हेतू समाजामध्ये जनजागृती झाली पाहिजे. राजे छत्रपती त्यांचे पुत्र राजे संभाजी यांनी समाजासाठी काय केलं, त्याग, बलिदान आणि राज्य कसं करावं हे त्यांनी दाखवून दिलं. आणि हीच प्रेरणा आमच्या केडगावमधील संदीप दादा कोतकर यांची प्रेरणा घेऊन हा कार्यक्रम, या कार्यक्रमाचे नियोजन या ठिकाणी भूषणदादा गुंड यांनी ही परंपरा चालवलेली आहे. अतिशय मला अभिमान वाटतो की संदीप दादांनी जो सामाजिक कार्याचा हेतू पुढे घेऊन, वारसा पुढे घेऊन चालवला होता, तोच वारसा अध्यक्ष म्हणून भूषणदादा गुंड हे चालवत आहेत. आता या पिक्चरमधून मुख्य हेतू की घराघरामध्ये माझे राजे शिवाजी, माझे राजे संभाजी हे मुलांना कळले पाहिजेत. त्याचबरोबर गर्भवती माता असतील किंवा मुलांच्या माता असतील, भावी पिढी असेल, याच्यामध्ये यांना संस्कार कसे येतील याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि राजे कसे असावेत, राज्य कसं करावं, लढावं कसं, त्याग कसा करावा, या ठिकाणी संयम कसा असावा आणि बलिदान कसं असावं हे पुढच्या पिढीला आव्हान करण्यासारखं या ठिकाणी आहे. आणि हा जो चित्रपट आहे हा फार मोठी प्रेरणा देऊन या ठिकाणी जाणार आहे. आणि ही प्रेरणा प्रत्येक मुलांनी, प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक माताने, ज्येष्ठाने, श्रेष्ठाने, सर्वांनी या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे असा हा उपक्रम आहे. आणि यातून नक्कीच काहीतरी फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मी एक विनंती करेल आणखीन की संदीप दादा युवा मंच असेल आणि त्यांचे अध्यक्ष असतील <clears throat> गुंड यांना, भूषणदादा गुंड यांना विनंती करेन की असेच कार्यक्रम करत आहात, याही पेक्षा आणखीन आपण कार्यक्रम कराल अशी मी सदिच्छा बाळगतो आणि आपल्या पाठीशी सर्व समाज येईल. मी समाजालाही विनंती करेल की असे जे समाज उपयोगी कार्यक्रम करतात यांच्या पाठीशी आपण भरभरून प्रेम द्यावं असे मी सर्वांना एक सामाजिक कार्यकर्ता आणि एक कवी या नात्याने मी त्यांना, समाजाला आणि भूषणदादांना शुभेच्छा देईल. धन्यवाद.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.